Yeah, UK.
From?
Huh?
You are from?
France.
UK.
UK. Yes, I'm India.
Nice to meet you.
My name is Kapil. Country?
France.
France.
Yes.
Yes.
Very good.
Okay. Yes. Country, foreign country?
England.
England.
England, yeah.
त्याला वाटलं काय ते. नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आपण कर्नाटकमध्ये आलेलो आहे हडिरामपूर या गावामध्ये आणि हे मुरुगन टेम्पल हे मंदिर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे कर्नाटकचा प्रसिद्ध हिरो अप्पू, अप्पू ना, हां अप्पू बरोबर आहे. तर आता जरा थोडं आपण फिरूया, थोडा टाईमपास करूया. हे मंदिर जरा आपण बघूया जवळून कसं आहे आणि त्याच्यानंतर आपण थोडंसं चालत फिरूया, काय होतंय काय नाही, काय आपल्याला भेटतंय बघूया जरा. मित्रांनो, आपण आता कर्नाटकमध्ये आहोत आणि कर्नाटकमधले हे रस्ते सुद्धा तसे बरे आहेत, फारसे काय वाईट नाहीत. आणि हे गाव आहे ते कडिरामपूर आहे आणि इथे मुरुगम टेम्पल एक मंदिर आता आपण बघितलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपण जाणार आहे म्हणल्यावर परफेक्ट ॲड्रेस विचारून घेतला. ॲड्रेस इथला आहे कडिरामपूर, कॅनरा बँक शाखा वगैरे किंवा मुरुगम टेम्पल एक मंदिर आहे तिथलं. आणि आता आपण हम्पीमध्ये जायचं, चालत जायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे चालत गेल्यानंतर थोडंसं काय होतं, बरं वाटतं. आणि आता आपण फिरायचं, फिरून फिरून थकवा आल्यानंतर आपण रूमवरती जाऊन झोपायचं. नंतर अजून उद्याच्याला ड्रायव्हिंग करायला एक चांगलं फ्रेश वाटावं. आणि त्याच्यामुळं कसं माहिती आहे का, एकतर गाडीमध्ये फॅमिली असते, आपल्याला एक 200-400 किलोमीटरचा प्रवास असतो. पर्यटन स्थळ इथं सुद्धा हम्पीमध्ये मोठं आहे, कर्नाटकमधलं हम्पी गाव. त्याचसोबत इकडे ऊस आहे आणि एक आबाळ आलेला आहे, थंडी वगैरे खूप कमी आहे आणि चांगलं वाटतं बरं का. नारळाची झाडं पण आहे ती. केळी आहे, केळीची झाडं सुद्धा मोठी झालेली आहे ती. इकडची जरा जात वेगळीच आहे वाटतं केळीची.
मित्रांनो, हम्पी या गावात आपण चालत जाताना आपल्याला डोंगर भाग लागलेला आहे आणि हे जी दगड आहे ती ना, ते पुरातनयुक्त आहेत, म्हणजे भरपूर अशी जुने दगड आहे ती ही. आणि सगळीकडे डोंगर भागामध्ये, पुढे पण आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही दगडं केवढी आहे ती बघा की आपल्या घरा एवढी दगड आहे ती जवळजवळ. चला, आता आपण पुढे जाऊया. वस्तू बघा कशा आहेत त्या, छोट्या छोट्या वस्तू आहेत त्या, खलबत्ता वगैरे. मित्रांनो, हम्पी इथे आपण आलेलो आहे. एक जणाला लिफ्ट मागितली, टू व्हीलरवाल्याने आपल्याला आणून सोडलं, आपण त्याला thank you पण म्हणलं. आणि हे हम्पीमधलं किती मोठं पर्यटन स्थळ आहे कर्नाटकमधलं, एवढं मोठं पार्किंग आणि सगळं आजूबाजूला डोंगर आहे, ते पुरातनयुक्त दगड आहेत, मंदिर आहे, आपण ते पण बघणार आहे, ते पण दाखवणार आहोत. मित्रांनो, ही जी मंदिर आहे ना, ह्या मंदिराचं नाव आहे विरुपाक्ष टेम्पल, कर्नाटका इथं येतंय गाव. एक असं वेगळ्या प्रकारचं नाव आहे, मी सुद्धा ऐकून जरा मला वेगळं वाटलं. विरुपाक्ष टेम्पल, शंकरजीचं मंदिर आहे. जरा बघूया कसं आहे कसं नाही, जरा जाऊन आतल्या साईडनं वगैरे. Yeah, country, foreign country?
Yeah, UK.
From? Huh?
You are from?
Frams?
UK.
UK. Yes, I'm India.
Nice to meet you.
My name is Kapil Surwase, Pandharpur, Solapur, Maharashtra. Okay, आप इधर आए टेम्पल देखने के लिए, आपको मतलब अच्छा लग रहा है?
Hampi beautiful, sir.
Yes, wonderful.
It's so gorgeous. Yeah.
Good Hampi.
Really beautiful. Yeah.
Beautiful.
Yeah.
Yeah, number one position, number one लग रहा है, ब्यूटीफुल, अच्छा लग रहा है.
In Hampi for sure. Yeah.
Yeah.
I must visit.
या, लँग्वेज प्रॉब्लेम <laughs> आती है.
It's fine. Don't worry. Yeah. So, cool. Is this for YouTube or something?
क्यों?
What is this for? YouTube? What is the video for?
Video, video.
Yeah.
या, कुछ नहीं.
Yeah.
ऐसे ये enjoyment.
Cool. Yeah.
या, अच्छा.
Wow. Yeah. Hampi is amazing.
Hampi, Karnataka and number one.
Number one.
Yes.
Number one.
Yes.
Cool.
जरा जवळून बघा, विरुपाक्ष टेम्पल, कर्नाटक. आपण मंदिराच्या परिसरामध्ये आलेलो आहोत, अगदी जवळच्या एरियामध्ये.
शंकरजींचं हे मंदिर आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप जुनं आहे.
सिद्ध्यन्ति च मनोरथाः. नमो वस्तात्मिका देवा.
आपण 25 रुपयाचं तिकीट काढून आत आलेलो आहोत, पण त्यांनी तिकीट घेतलं आणि फाडून डस्टबिन बॉक्समध्ये टाकलं आणि मगच आपल्याला एंट्री दिलेली आहे.
रिदू, तुझ्या देखो भाऊ. रिदू, रिदी.
Come on, come on, fast. Come on, come on, fast, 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 fast.
इधर है, इधर है.
वो छोटा वाला अच्छा लगता है.
अच्छा, हो गया ऊपर.
वो ऐसा बनाने का, ऐसा, हाँ, ऐसा.
पूरा नहीं आ रहा है. ठीक है, ठीक है.
अरे अरे, come on, come on, come on, come on, fast, fast.
हे आणि हे दोन.
Country?
France.
France.
Yes.
Yes. Virupaksha Temple, Karnataka, number one position.
Yes.
Yes.
Very good.
Yes. Thank you.
Thank you very much.
बहुत बहुत शुक्रिया. चलो.
What's your name?
हाँ?
What's your name?
वा Kapil Surwase है, महाराष्ट्र, पंढरपूर, सोलापूर. ओके, आपका France?
Yes.
Yes, France country is a wonderful, beautiful and number one position. कैसा?
After India.
Language problem आती है. अब मराठी, हिंदी और आपकी जो है बोलते हैं ना इंग्लिश, या लैंग्वेज प्रॉब्लम. ओके, बहुत अच्छा लगा, thank you.
Okay.
Okay okay.
ನಡೆ ನಡೆ, ಬೇಗ ನಡೆ. ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ.
<laughs>
त्याला वाटलं काय ते की वापस देईल, वापस.
अरे.
थांब थांब थांब. किचन है वो डेकोरेशन का आयटम है.
अरे.
थांब थांब थांब.
मित्रांनो, त्या साईडला माकडं होती बघा. आपण केळी पण त्यांना खाऊ घातली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकांच्या हातातल्या पिशव्या विसकावून घेत होती, ते पण जरा थोडंसं चांगलं वाटलं. आणि सगळ्यात महत्त्वपूर्ण विषय असा इथे उपस्थित होतोय मित्रांनो की आपण एक ड्रायव्हर असल्यामुळे आपलं हे सगळं फ्रीमध्ये होतंय. जेवढं काय आहे ते आपलं सगळं फ्रीमध्ये होतंय, कारण आपण बदली ड्रायव्हर आहे, आपण केव्हा तरी येतो, चल म्हणलं की जायचं, त्याच्यामुळं आपल्याला तरी काय आवर्जून येणं होणार नाही इथं ना. हे सुद्धा एक छोटंसं मंदिर आहे हे समोरचं. बघा, लोक पण एक एक डझन केळी देतात आणि खास बाहेर विकायला घेऊन बसतात लोक. 10 रुपयाची केळी घ्यायला आपल्याला काहीच हरकत नाही ना. ते छोटी छोटी केळी असतात ना, फक्त 10 रुपयाची देतात, 10, 8, 10, 8 किंवा 10. ते बघा वर जाऊन खात बसलेत. ह्यांनी तरी कसं जगायचं? वर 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 तर लय.
हे बसलीत आपल्या इथे निवांत. ए, भूक लागली दिसतंय. ए, भूक लागली, भूक लागली दिसतंय. <laughs> तर मित्रांनो, जर आपण हे कलिंगड खाऊया. तर फिरून फिरून थकवा आलेला होता. मित्रांनो, तुम्हाला जर हे पर्यटन स्थळ फिरायचं म्हणलं तर खूप मोठं आहे, तुम्हाला 8 तासाचा वेळ लागतो. आपण ह्या मंदिरात जाऊन आलो, विरुपाक्ष टेम्पल, शंकरजीचं मंदिर आहे, इथे जाऊन आलो. त्यासोबत आता अजून आपण फिरतोय. बघा, हे दगड समोर डोंगर किती म्हणजे असं छान वाटतंय बघायला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपण ह्या साईडला पण फिरणारच आहे. बघा किती मोठं आहे. आता सगळंच फिरायचं म्हणलं तर हे काही शक्य होणार नाही. आपण जाऊ द्या, लांबनं तर बघितलेलंच आहे. जरा वर जाऊया. एखादा दगड वगैरे आला तर किती भीती वाटेल ना.
There you go.
Hello sir, how are you?
Hello, I'm good, yeah, you?
Fine.
Fine, very good.
Okay, yes, country, foreign country?
England.
England.
England, yeah.
अच्छा, England cricket match India number position.
Yeah.
या Karnataka Hampi Virupaksha temple and number 1 position.
Yeah. We've been travelling around everywhere, so yeah, it's been good.
Yes, number 1 position.
Huh?
Hampi, Karnataka.
Hampi, yeah, this is good, yeah. Yeah, it's very good. Yeah, loving it.
Yes.
Very good.
Yes.
Very good. Hampi's very good.
Yes.
Yeah, no problem.
Language है Hindi and Marathi और English language Problem आती है ना?
English. Yeah, a little bit, a little bit. Yeah, only English.
Yeah.
Sorry.
Sorry.
Only a little bit of English.
Okay.
Nice to meet you. What's your name?
Okay.
What's your name?
Kapil Surwase. My name is Kapil Surwase, Maharashtra, Pandharpur, Solapur.
It's a long name.
हाँ.
<laughs> Mark Gavin.
Solapur, Maharashtra.
Gavin.
अच्छा, Gavin.
Yeah.
Yes. Yes, England country is beautiful, wonderful and number one position.
Yeah, it is, yeah. Yeah, It's very good.
Yes. Yes.
All right.
Okay.
Okay, cheers. Thanks. Cheers, mate.
मित्रांनो, आपण आता हाईटवर चाललेलो आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही दगड किती मोठी आहे ती बघा की, पुरातनयुक्त. आणि हा जर दगड सटकला तर लईच अवघड आहे बरं का. आणि तशी थोडीशी मनामध्ये नॉर्मल स्वरूपाची भीती पण आहे. हे छोट्या छोट्या दगडांवर ठेवलंय. बापरे, एवढा मोठा दगड आणि ह्याला छोट्या दगडांवर ठेवलाय. कसं प्लॅन केलं असेल काय माहिती छोट्या दगडांवर ठेवायचं. हे बघा, आणखीन जवळून बघूया. हम्पी कर्नाटक. मित्रांनो, इथे पण छोटं मंदिर आहे हाईटवर, इथे पण आहे आणि त्या साईडला पण आहे. हे एकदम आता आपण हाईटवर आलेलो आहोत. मित्रांनो, बघा किती मोठा एरिया आहे आणि इथे सगळं दिलेलं आहे, कुठलं मंदिर कुठल्या साईडला आहे. विरुपाक्ष मंदिर आपण आता बघितलं आणि आता आपण जाऊया विठ्ठल मंदिर, इथे जाऊया आपण, म्हणजे ह्या साईडला आहे, जाऊया. खूप मोठं पार्किंग आहे. शक्यतो लॉजवरनं येताना रिक्षानं आलेलंच चांगलं. मी तर चालत आलो निम्म्या रस्त्यात आणि निम्म्या रस्त्यात लिफ्ट मागितली. बघा, त्या अशा मोठ्या तर गाड्या का नाही, लय अवघड विषयावर का. किती आहे ती बघा मित्रांनो. आणि ह्या दोघांना तर भूक लागलेली आहे आणि आबाळ आलेला आहे, पाऊस यायला लागलेला आहे बारीक बारीक. ह्या दोघांना तर बघा कशी भूक लागली. बारकी बारकी पिल्लं पण आहे ती त्यांची. तेव्हा ही रस्त्यावर आली ती म्हणजे 100% पिशव्या घेऊन जातात लोकांच्या. पिशव्या काय आणू नका, एक डझन दोन डझन केळी खाऊ घाला. मित्रांनो, कशी चिपकून बसली ती बघा की. एक जण एकाने तर पोटाला धरले, एक जण गाडीवरच बसला कियावर. <laughs> हे भांडणं करते ती, ह्या पिंपळाच्या झाडावर चढते ती, खाली उतरते ती फास्ट मध्ये. एक शिलानंदी तर ते मंदिर आहे ना, अगदी समोरच्या साईडला आहे.
मित्रांनो, इथं पार्किंग व्यवस्था आहे आणि पार्किंग व्यवस्थेपासून अगदी असं स्टेटला जर तुम्ही गेला तर विठ्ठल टेम्पल कमीत कमी 2 किलोमीटरच्या अंतरावर आहे. आता पाऊस पण यायला लागलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या आजूबाजूचा परिसर पण बघा, लईच मोठा आहे. विजयनगर. पर्यटक आलेले आहेत भरपूर हम्पी येथे आणि बोटिंगचा आनंद घेत आहेत. आणि विठ्ठल टेम्पल या मंदिराकडे जाण्यासाठी हा मार्ग आहे आणि आपण आलो ह्या साईडनं, ही साईड विठ्ठल टेम्पल या मंदिराकडे जाते. बोटिंगमध्ये बसण्याचा आनंद घेत आहेत आणि एका तासाला 500 रुपये एवढे मोजावे लागणार आहेत पैसे. त्याचसोबत एन्जॉयमेंट करत, सेल्फी काढत वगैरे लोक आनंद घेत आहेत. आणि आता तिकडे एवढ्या लांब विठ्ठल टेम्पलकडे जाणं आपल्याला शक्य नाही आहे. आपण रूमवरच गेलेलं चांगलं होईल आता. चला तर.
भूक लागले, चल आता इथे देवा हॉटेलमध्ये जायचंय.
मित्रांनो, ही स्टॉल बघा किती आहेत.
ಹೊಸಪೇಟೆ ಒಂದು, ಹೊಸಪೇಟೆಗೆ ಒಂದು.
ನೀವು ಟ್ರೈನ್ ಕ್ಯಾಚ್ ಆಗ್ಬೇಕಂದ್ರೆ ಬೇರೆ ಆಟೋ ಕೇಳಾಟಿಗೆಲ್ಲ ಟೈಮ್ ಆಗತ್ತೆ. ನಾನು ನಿಮ್ಗೆ ಒಳ್ಳೇದು ಕೇಳ್ತೀನಿ, ನಾನೇನು ಹೊರಗಡೆ ಇದ್ರೆ.
ಅಲ್ಲ ಅಲ್ಲ, ಎರಡುವರೆದು ಹೋಯ್ತೇನಂತ.
ಎರಡುವರೆ ಹೋಯ್ತು, ಈಗ ನೀವು 3:30 ಸಿಗತ್ತೆ.
3:30ಗೆ ಸಿಕ್ಕತ್ತಂದ್ರ.
2:30.
मित्रांनो, आपण हम्पी कर्नाटक या गावामध्ये फिरलेलो आहे. खूप खूप थकवा आलेला होता फिरून फिरून, कारण ते सगळा भाग फिरायचं म्हणलं तर त्याला 8 ते 9 तास लागत होते. आपण जरा शॉर्टकटमध्ये उरकत घेतलं. शेवटी आपलं विठ्ठल टेम्पल हे मंदिर बघायचं राहून गेलं.
त्याचसोबत मित्रांनो म्हणलं तर फॉर्च्युनरमध्ये आराम करावा म्हणलं, कारण थकवा जास्त आलेला आहे. आणि विरुपाक्ष टेम्पल कर्नाटकामधलं हम्पीमधलं हे मंदिर आपण या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. त्याचसोबत काय मंकी दाखवलेले आहेत, आपण त्यांना बनाना वगैरे खायला दिलेला आहे. एक एन्जॉयमेंट, आनंद व्यक्त केला. त्याचसोबत आपल्याला फॉरेन कंट्रीमधली काही लोकं भेटलेली होती, त्यांचा पण अनुभव आपण तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे. पण जरा माफ करा, जरा तुटकं फुटकं इंग्लिश आपण बोललेलो आहे, <coughs> आपल्याला काय परफेक्ट इंग्लिश येत नाहीये. तर मित्रांनो तेही चांगलं म्हणलेलं आहेत हम्पी कर्नाटक आपल्या भारत देशाला, आणि त्याच्यामुळं आपण पण त्यांच्या देशाला चांगलं म्हणलेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.